नमस्कार प्रेक्षकांनो, tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन हे दोघंही जण आता महिपतच्या घरी येऊन पोचलेले असतात. का तर त्यांना सगळ्याचा तपास घ्यायचा असतो आणि त्याचसाठी दोघंही जण एकदम तयारीनिशी तिथपर्यंत पोचलेले असतात. त्याच वेळेला आता सायली ही अर्जुनला सांगत असते की तुम्ही महिपतच्या रूमची झडती घ्या, मी वर साक्षीच्या रूममध्ये जाते. असं सांगून ती आता साक्षीच्या रूममध्ये जाऊन सगळ्याची झडती घ्यायला सुरुवात करत असते. तर इकडे सुद्धा अर्जुन हा महिपतच्या रूममध्ये सगळ्याचा तपास घेत असतो. आता सायली जेव्हा साक्षीच्या रूमची झडती घेत असते तेव्हा तिचे कपाट सगळे काही लॉक केलेले असतात. त्यामुळे आता सायलीला प्रश्न पडतो की याच्या किल्ल्या कुठे ठेवल्या असतील आणि त्याच वेळेला आता तिच्या लक्षात येतं की त्या किल्ल्या ज्या आहेत त्या नक्कीच आपल्याला या ड्रॉवरमध्ये सापडतील, कारण त्या दिवशीसुद्धा त्या सगळ्या काही ड्रॉवरमध्येच होत्या आणि म्हणूनच ती ड्रॉवरमध्ये त्या किल्ल्या शोधायला जाते. त्याच वेळेला आता इकडे मात्र अर्जुनच्या हाती काही पैसे लागतात जे महिपतने कपाटामध्ये लपवून ठेवलेले असतात. त्या पैशांचा सुद्धा अर्जुन व्यवस्थितपणे तपास करतो. इकडे मात्र महिपतच्या रूममध्ये बरेच घोटाळे असलेले कारनामे अर्जुनच्या हाती लागत असतात आणि त्यामुळे आता अर्जुन जो आहे तो पूर्ण तयारीनिशी या सगळ्या कामामध्ये गुंतलेला असतो. त्याच वेळेला आता अर्जुनला महिपतच्या कपाटात काही पिस्तूल, त्याचसोबत एक मोठा सुरा हे देखील शस्त्र सापडलेली असतात. त्यामुळे अर्जुन हा विचार करत असतो. तर इकडे मात्र प्रतिमा ही तिच्यावर होणाऱ्या सगळ्या काही गोष्टींचा विचार करत असते. त्याच वेळेला सुमन तिला समजावते आणि वहिनी तुम्ही या गोष्टीचा जास्त विचार करू नका असं म्हणते. त्याच वेळेला आता सुमनला सांगायचं असतं की आपण आधीसुद्धा ट्रीटमेंट तर घेतली आहे, त्यामुळे तुमची स्किन खूप सुंदर झाली आहे. तसंच आपण मानसोपचार तज्ज्ञांकडनं जे ट्रीटमेंट घेतोय त्यामुळे सुद्धा तुमच्यावर नक्कीच फरक जाणवेल, तुम्ही काळजी करू नका. पण आता प्रतिमाचं म्हणणं असतं की अजून किती दिवस मी त्या गोळ्या खायच्या आहेत आणि असे उपचार करत बसायचे आहेत. त्याच वेळेला नागराज म्हणत असतो की काही दिवस तर तुला हे सगळं करावंच लागेल ना वहिनी, आणि तू वेळेवर गोळ्या घेत जा आणि तुझ्यासोबत नक्कीच कोणी ना कोणीतरी असायला हवं, जेणेकरून तू ह्या सगळ्या काही चुका करणार नाहीस. आता नागराजने असं म्हटल्यानंतर अजूनच प्रतिमाला वाईट वाटतं. म्हणजेच प्रतिमाला असं वाटत असतं की आपल्यामुळे बाकी इतरांना त्रास नको, म्हणजे आपण तर या सगळ्यामध्ये गुंततोय पण बाकीच्यांना सुद्धा हातातली कामं सोडून आपल्याकडे लक्ष द्यावं लागणार, यासाठी तिला त्रास होत असतो. तर इकडे आता अर्जुनच्या हाती एक मोठा सुरा लागलेला असतो आणि त्यामुळे तो सुरा व्यवस्थितपणे अर्जुन तपासत असतो. त्याच वेळेला त्याच्या लक्षात बऱ्याच गोष्टी येत असतात.
पण आता त्याला तो पेंडंटसुद्धा शोधायचा असतो. पण तो त्याच वेळेला मनातल्या मनात म्हणत असतो की महिपतकडे असे बरेच काही काही उद्योग आहेत आणि हे सगळं तो कशासाठी करतोय याचा तर सगळं मूळ शोधून काढायलाच हवं. यामध्ये नक्की काय काय आहे. बऱ्याच गोष्टी अर्जुनला महिपतच्या रूममध्ये सापडत असतात आणि त्यामुळे आता तो विचार करतो की मी तर कपाटात चेक केलंच नाही, आपण कपाटातसुद्धा काही भेटतंय का चेक करूया. कपाटात तो काही चेक करत असताना त्याच्या हाती जे आहे ते आता एक मौल्यवान वस्तू सापडते, ते म्हणजे काही दागिने असतात. ते दागिने तो उघडून बघत असतो, ते बॉक्सेसमध्ये काही सापडते का जे त्यांना एस नावाचं पेंडंट हवं आहे ते. पण त्यामध्ये काही चेन्स आणि बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत त्या सोन्याच्या असतात. त्याच वेळेला इकडे अर्जुनचं लक्ष कपाटात जातं. कपाटामध्ये गाठोडं ठेवलेलं असतं, ते सुद्धा सायलीचं. सायलीचं गाठोडं आता महिपतच्या कपाटामध्ये असतं आणि त्यामध्ये स्पष्टपणे त्या सायलीचा फोटोसुद्धा दिसत असतो. त्याच वेळेला अर्जुन त्या गाठोड्याकडे पोचणार तितक्यातच तिकडनं सायलीचा आवाज येतो. सायलीचा आवाज आल्यामुळे आता अर्जुन त्या गाठोड्यापर्यंत पोचायचा थांबतो आणि त्यानंतर तो लगेचच रूममध्ये धावत जातो. तर सायलीला इथे वेगळंच काहीतरी पेंडंट आणि चैन मिळालेली असते आणि ती आता अर्जुनला दाखवू लागते. अर्जुन म्हणतो, नाही का सायली, ती ती चैन नाही आहे. आणि त्यामुळे आता सायलीचा हिरमोड होतो. सायली आता पुन्हा एकदा पूर्ण शोधमोहिमेला लागते. तर इकडे आता प्रतापांनी पाहिलेलं असतं ते म्हणजे प्रिया आणि साक्षीला एकत्र, त्यामुळे ते सुद्धा खूप जास्त भडकलेले असतात. त्यांना खरं तर या गोष्टीचा राग येतो की ही प्रिया जी आहे ती या साक्षीसोबत एवढं हसून खेळून का बोलत होती. इथे तर म्हणत असते कोर्टामध्ये की आमचा काहीच संबंध नाही आहे ना आम्ही एकमेकींशी बोलत, मग आता हे सगळं काय चालू आहे असाच जाब प्रताप आता प्रियाला विचारत असतात. त्याच वेळेला सुद्धा प्रिया आता उडवाउडवीची उत्तर देत म्हणत असते की नाही, मी सहज तिला हाय हॅलो करत होते, बऱ्याच दिवसानंतर ती भेटली ना म्हणून. हे उत्तर काहीसं पटण्यासारखं नसतं. म्हणूनच आता इकडे मात्र अश्विन त्यासोबत कल्पना देखील आता तिच्यावर भडकलेले असतात आणि तुला काही कळतंय का, तू कोणासोबत बोलतेस आणि कोणासोबत नाही, ह्या गोष्टीसुद्धा तुला कळायला हव्यात, यासुद्धा आम्ही वेगळ्या पद्धतीने तुला सांगायला हव्यात का. आता इकडे प्रतापराव जे आहेत ते प्रचंड भडकलेले असतात आणि ते म्हणत असतात की तुझ्या बापाच्या जीवावर उठणाऱ्या माणसासोबत तू संबंध ठेवतेस, तुला काहीच कसं वाटत नाही. इकडे मात्र साक्षी म्हणत असते की तुमच्या या फॅमिली ड्रामामध्ये मला बिलकुलही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे मी आता इथे थांबू शकत नाही. आणि असं बोलून ती आता तिकडनं जायला निघते. त्याच वेळेला आता अश्विन आणि कल्पनाला सुद्धा या सगळ्या गोष्टीचा राग आलेला असतो. अश्विन आणि कल्पनासुद्धा आता प्रियाला जाब विचारू लागतात आणि म्हणत असतात की काय चालू आहे तुझं नेमकं, हे सगळं करून तुला काय साध्य करायचं आहे आणि तू साक्षीसोबत बोलतेस, पण मला तर तू सांगितलं होतंस की तुझा साक्षीशी काहीच संबंध नाही आहे. कल्पनासुद्धा प्रियाला बोलायची एकही संधी सोडत नाही. ती आता प्रियाला खूप जास्त बोलते आणि म्हणत असते की तुला जराही लाज वाटत नाही का, कारण तुझा बाप त्या सगळ्या केसशी झगडतोय आणि तुला माहिती आहे की आपल्यावर सुद्धा त्यांनी किती मोठा हल्ला केला होता, हे सुद्धा प्रताप बोलत असतात. आणि तरी या सगळ्या गोष्टी तू विसरू कशा शकतेस. इकडे आता अर्जुन आणि सायली त्या पेंडंटचा शोध घेत असतात आणि त्याच वेळेला त्यांना साक्षीच्या रूममध्ये आता बरेच दागिने हाती लागत असतात. त्यामुळे आता त्या दागिन्यांचा शोध घेत असतानाच ती दोघंही जणं बऱ्याच गोष्टींचा विचार हा करत असतात की नेमकं हे काय आहे. तर इकडे मात्र प्रताप आणि कल्पना हे चांगलेच आता साई प्रियाला ओरडू लागतात, कारण प्रियाची या सगळ्यामध्ये चूक असते आणि तिला आता रंगेहात पकडलं गेलेलं असतं आणि त्यामुळे आता तिला पुढे काय बोलावं आणि काय नाही ह्या द्विधा मनस्थितीत ती अडकलेली असते. साक्षी तर आता तिची साथ तर सोडून गेलेलीच असते, पण आता खोटं सांगणारी प्रिया ही स्वतःच या सगळ्यामध्ये अडकत असते आणि ती म्हणत असते की मी नाही, मी सहज म्हणून असंच बोलत होते, पण सहज म्हणून तरी का बोलायचं आहे असा उलट प्रश्न देखील आता प्रतापराव तिला करू लागतात. त्याच वेळेला चैतन्य तिथे येतो आणि म्हणत असतो की कोर्टात तर तू सांगितलं होतं की तिने पैशांची मदत केली होती म्हणून नाईलाजास्तव तुला तिच्याशी बोलायला लागत होतं, मग आता सुद्धा तसाच काहीसा नाईलाज झाला होता का की तू इतकी हसून खेळून तिच्याशी बोलत होती? आता दे ना ह्या प्रश्नांची उत्तरं. आता इकडे प्रियाकडे कोणतीही उत्तरं नसतात, तिला काहीच कळत नसतं की या सगळ्यावर काय बोलू. चैतन्य मात्र आता तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करतो आणि तो योग्यच करत असतो, कारण प्रत्येक वेळेला प्रिया साक्षीसोबत माझे कोणतेही संबंध नाही आहेत हे सुभेदार आणि त्याचसोबत इकडे मात्र रविराजांना सुद्धा सांगत असते. पण तिचं सध्याचं जे काही वागणं असतं ते काहीसं आता प्रताप आणि त्याचसोबत कल्पनाला पटत नसतं. त्यामुळे आता ते दोघंही जण तिला ओरडत असतात आणि म्हणत असतात की तुला इतकं सुद्धा कळत नाही आहे का, सुभेदारांच्या कुटुंबावर आणि त्याचसोबत तुझ्या नवऱ्यावर सुद्धा त्यांनी जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केलाय आणि त्याच माणसांसोबत तू हसून खेळून बोलतेस, म्हणजे नेमकं तुझं त्यांच्यासोबत नातं आहे तरी कोणतं हे तरी आम्हाला कळू दे, नक्की काय चाललंय तुझं, असं बोलून प्रताप तिला भंडावून सोडत असतात. त्याच वेळेला आता प्रियाला त्या क्षणी काय बोलू आणि काय नाही हे झालेलं असतं. तिला समजतच नसतं की आपण कोणत्या मोठ्या अडचणीत सापडलेलो आहोत, कारण इकडनं कल्पना, इकडून अश्विन आणि त्यासोबत समोरून प्रताप, सगळेच जण आता प्रियावर तुटून पडलेले असतात. त्यामुळे प्रिया ही आता शांतच राहायचं ठरवते, कारण तिच्याकडे बोलण्यासाठी असं काही उरलेलंच नसतं ना, काय सांगणार होती सांगून सांगून कारणं तरी. म्हणूनच आता ती शांत राहते. तिला माहिती आहे जे काही चाललेलं आहे त्याला तर आता आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. त्याच वेळेला आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं अश्विन जो आहे तो या सगळ्याचा जाब तिला विचारत असतो आणि तिला म्हणत असतो की मला या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, त्याच वेळेला आता तिकडे अनाऊन्समेंट होते की एक इम्पॉर्टंट अपडेट तुम्हाला द्यायचे आहेत आणि त्यामुळेच आता इम्पॉर्टंट गोष्ट बोलायची आहे हे प्रियाच्या कानावर पडतं. मग प्रिया आता सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते आणि म्हणत असते की चला आपल्याला तिकडे जायला हवं, नक्की काय अनाऊन्समेंट होते बघूया. आता सगळीजणं तिथे जमलेले असतात नेमकी काय अनाऊन्समेंट होते हे ऐकण्यासाठी. पण आता त्याच वेळेला प्रियाला तिथे कुठेही सायली आणि अर्जुन दिसत नाही आणि ती सुद्धा विचार करते की मगाशी माझ्यावर या तिघांनी इतके मोठे प्रश्न विचारून सोडले, पण त्यावेळेला सायली अर्जुन एकाही शब्दाने बोलायला तिथे कसे आले नाही. उलट त्यांना तर चांगली संधी मिळाली असती मला मूर्ख ठरवायची, पण तिथे कसे बसे ते आले नाहीत, म्हणजेच नक्कीच काहीतरी गडबड आहे असाच विचार आता प्रिया करू लागते. प्रिया म्हणत असते पण हे दोघंही जण नेमके गेले तरी कुठे असतील असा विचार करतच ती आता पुढे जात असते. तिला तर आता काहीतरी गडबड आहे हे सुद्धा लक्षात आलेलंच असतं, पण नेमकी काय गडबड आहे हे कळत नसतं. इकडे मात्र अनाऊन्समेंट होत असते त्यावेळेला प्रताप कल्पना ह्या खूप जास्त खुश असतात, कारण हे एक्सपो खूप जास्त फेमस झालेलं असतं आणि त्यामध्ये प्रतापचा जास्त बोलबाला झालेला असतो, त्यामुळे कल्पना खूप जास्त खुश असते. इकडे सायली आणि अर्जुन या सगळ्याच्या शोधात असतात. त्यांना त्या काही झालं तरी पॅन्डंटच्या शोधात या सगळ्या फाईल्स आणि बऱ्याच काही गोष्टी सापडत असतात. त्याच वेळेला आता अर्जुन हा म्हणत असतो की हे काय आहे सायली, हे बघा, परंतु ते सुद्धा पॅन्डंट नसतंच. त्यानंतर आता सायली ही अर्जुनला म्हणत असते की चैतन्याचा काही मेसेज वगैरे आलाय का बघा. अर्जुन म्हणत असतो की अजून तरी काही मेसेज आलेला नाही आहे, पण मी एक काम करतो, त्याला मेसेज करून ठेवतो. तर सायली म्हणत असते की पण फोन सायलेंटला ठेवा हा, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अर्जुन म्हणतो की हो, मी फोन सायलेंटला ठेवला आहे. आता अर्जुन चैतन्याला मेसेज करत असतो, तेवढ्यातच सायली हाक मारते आणि म्हणून अर्जुन चैतन्याला मेसेज करायचा तिथेच थांबतो आणि मोबाईल टेबलवर ठेवून देतो. त्यानंतर आता सायली तिजोरी तिजोरीमध्ये आपल्याला काहीतरी सापडेल असं अर्जुनला बोलते आणि त्यानंतर आता दोघंही जण ते तिजोरीसुद्धा ओपन करायचं ठरवतात. इकडे आता अश्विन आणि प्रिया हे दोघंही जण बोलत असतात. त्याच वेळेला अश्विन प्रियाला म्हणत असतो की मगाशी काय चालू होतं प्रिया, मला जरा नीट व्यवस्थित सांग, साक्षी आणि तुझा काही संबंध आहे का, तुम्ही दोघी मैत्रिणी आहात का, या प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत. त्याच वेळेला प्रिया आता पुन्हा एकदा या अश्विनला चांगलंच गुंडाळते आणि म्हणत असते की नाही रे अश्विन, असं काहीच नाही आहे, तुला ना काहीतरी गैरसमज होतोय बघ, कारण आहे ना मला असं वाटतं की आम्ही नॉर्मली जस्ट गप्पा मारत होतो, फक्त मी तिला हाय केलं पण त्याचा इतका मोठा इश्यू केला, पण मला काहीच वाटलं नाही, कारण काही झालं तरी हे सगळे माझ्याच घरातले आहेत ना. तर त्यानंतर आता सायली अर्जुन जर तिथे असले असते ना तर त्यांनी खूप मोठा कांगावा केला असता आणि माझ्यावर आरोपसुद्धा केले असते.
असं म्हणताना सायली अर्जुन कुठे गेले आहेत असा प्रश्न लगेचच प्रिया अश्विनला करू लागते. त्यावर अश्विन म्हणत असतो की सायलीचं काहीसं डोकं दुखत होतं म्हणूनच ती घरी गेली, पण इथे कोणाला काही बोलायचं नाही, कारण का कसं तरी वाटतं ना ते एक्झिबिशन सोडून गेलेत म्हणून. तर आता प्रियाला हे कळलेलं असतं की सायली आणि अर्जुन इथे नाही आहेत आणि ही गोष्ट आता चैतन्याने सुद्धा ऐकलेली असते. त्यामुळे चैतन्याला पूर्णपणे संशय आलेला असतो की आता प्रियाला कळलेलं आहे की इथे सायली आणि अर्जुन नाही आहे, यासाठी सायली अर्जुनची धोक्याची घंटा आहे. म्हणूनच आता चैतन्य जो आहे तो कॉल करत असतो अर्जुनला कंटिन्यू, पण अर्जुन इथे फोन जो आहे तो सायलेंटवर ठेवून बसलेला असतो आणि तो सगळ्याचा शोध घेत असतो. त्यामुळे आता फोन काही लागत नसतो. बिचारा चैतन्य कंटिन्यू कॉल करत असतो, कारण त्याला तेच सांगायचं असतं की तुम्ही इथून गायब झालेला आहात हे आता प्रियाला कळलेलं आहे. इकडे आता अर्जुनचा फोन वाजत असतो, अर्जुनचं लक्ष नसतं, पण आता त्या दोघांचंही लक्ष त्या पॅन्डंट शोधण्याकडे असतं आणि त्यामुळे आता ते दोघंही जण त्या शोधात असतात. पण इथे चैतन्य ह्याला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण जर प्रियाने काहीतरी सांगून त्यांना सावध केलं तर मग आपण बाराच्या भावात जाऊ हे सुद्धा त्याला माहिती असतं. म्हणून चैतन्य आता ठरवतो की अर्जुन जर फोन रिसीव्ह करत नाही आहे तर निदान त्याला मेसेज तरी टाकून ठेवूया की प्रियाला याबद्दल संशय आला आहे की तुम्ही इथे नाही आहात, आणि तो तसाच मेसेज टाईप करत असतो. चैतन्य बिचारा एक्सपोमध्ये एकटाच उभा असतो, म्हणूनच प्रताप तिथे येतात आणि प्रताप आता म्हणत असतात की काय चाललंय चैतन्य, तू एकटाच कसा, आज अर्जुन नाही आहे म्हणून मी एकटा पडलेलो आहे. त्यावर एक्सपोमध्ये एकटाच राहू नको, आम्ही सुद्धा आहोतच ना तुझ्यासोबत, चल आपण आहे ना इथे खाण्याचे स्टॉलसुद्धा आहेत, तिथे जाऊन मस्तपैकी खाण्यावर ताव मारू. पण आता इथे चैतन्यला खाण्यावर ताव तर मारायचाच असतो, पण त्याला थांबायचंसुद्धा असतं, कारण त्याला महिपत आणि साक्षीकडे विशेष लक्ष सा द्यायला सांगितलेलं असतं अर्जुनने आणि त्यामुळे तो त्याच्याच शोधात असतो, तो तिथेच थांबलेला असतो आणि तो म्हणत असतो की आपण नंतर जाऊया ना खायला. परंतु प्रताप जे आहे ते म्हणत असतात की नंतर नको रे, एक्सपोमध्ये छान काही पदार्थ लागले आहेत ते आपण खाऊया ना, म्हणजे तेवढंच आपल्या पोटाला सुद्धा आराम. तर इकडे महिपत जो आहे तो सायली आणि अर्जुनला शोधत असतो. तर साक्षीचं मात्र आता या सगळ्या कांगाव्यामुळे डोकं दुखत असतं. साक्षी आता महिपतला सांगत असते की चला अण्णा आपण घरी जाऊया. तर आता आपल्या स्टॉलचं काय, आपल्या स्टॉलसुद्धा लागला आहे ना, मग तिथे कोणी थांबायला नको का? तर तुम्ही तुमच्या माणसांना तिथे थांबवा, पण आता मला इथे थांबवत नाही आहे, माझं डोकं भयंकर दुखतंय असं देखील साक्षी आता महिपतला सांगते. त्याच वेळेला महिपत म्हणतो की थांब, मला त्या प्रियाला बघायला हवं, ती कुठे चिचुंद्री, तिच्याशी बोलायचंय. त्यावर साक्षी म्हणते तिला फक्त मेसेज करा की आपण इकडनं निघतोय. तर त्यानंतर आता अर्जुन इथे नसल्यामुळे महिपतला आधीच टेन्शन आलेलं असतं आणि त्याच वेळेला आता ते दोघंही जण म्हणजे साक्षी आणि महिपत निघून जातात. पण हे काही चैतन्याला दिसत नाही, कारण चैतन्य जिथे उभा असतो त्याच्या मागून ते दोघंही जण बाहेर पडतात. तर इकडे चैतन्य महिपत आणि साक्षीला इकडे तिकडे शोधत असतो.
पण त्याला कुठेही ते दिसत नाही. पण त्याच्या मागून ते आता त्या एक्सपोमधून बाहेर पडलेले असतात हे सुद्धा त्याला माहीत नसतं. तो प्रतापरावांशी बोलण्यात मग्न असतो. पण आता सायली आणि अर्जुन हे महिपतच्या घरात असतात आणि त्याच वेळेला इकडनं महिपत आणि साक्षी निघालेले असतात. इकडे मात्र आता चैतन्यला लवकरात लवकर तिकडनं सटकायचं असतं, कारण बरीच माहिती काढायची असते. नेमकं ती लोकं कुठे गेले असतील हेच त्याला शोधायचं असतं. आणि त्याच वेळेला तो पुन्हा एकदा अर्जुनला कॉल करायचा प्रयत्न करत असतो. पण अर्जुन आणि सायली त्या पेंडंट शोधण्यात खूप जास्त मग्न झालेले असतात. तो फोन वाजत असतो पण दोघंही जण काही फोन रिसीव्ह करत नसतात. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं सायली आणि अर्जुन जेव्हा तिजोरीमध्ये शोधाशोध करत असतात तेव्हाच नेमकं त्यांना ते आता पेंडंट सापडतं. सायली अर्जुनला म्हणत असते की बघा हेच आहे ना ते पेंडंट. आणि त्यांच्याकडे ते येस तुकड्याचा अर्धा तुकडासुद्धा असतो आणि तो तुकडा एकत्र करून ते दोघंही जण त्या पेंडंट एकत्र करतात. आणि त्याच वेळेला आता ते पेंडंट पूर्णपणे एकत्र झाल्यावर सायली अर्जुनला मिठी मारते, कारण त्यांनी जे ठरवलं होतं ते पूर्ण झालेलं असतं. त्याच वेळेला अर्जुन आता सायलीला म्हणत असतो की आता फक्त निकालाला तीस दिवस राहिलेत, मग आता मधुभाऊंची निर्दोष सुटका होईल आणि हे जे अपराध केले आहेत त्यांना शिक्षा तर होईलच. आणि त्यानंतर आता सायलीसुद्धा अर्जुनच्या या वाक्यामुळे खूप जास्त आता खुश झालेली असते. तिलासुद्धा आता कळून चुकलेलं असतं की हे महिपत आणि साक्षी या कचाट्यातून काही वाचू शकत नाही आणि त्यामुळे आता अर्जुनला सुद्धा एक वेगळाच कॉन्फिडन्स आलेला असतो. पण आता महिपत साक्षीसुद्धा घरी यायला निघालेले असतात. आता महिपत साक्षी सायली आणि अर्जुनला त्या घरात रंगेहात पकडतील का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.